माझ्या मतदारसंघातले जे गडकरी साहेबांनी केलेले रस्ते आहेत, त्यांनी अजून कुठला त्याच्यात फारसे खड्डे कुठे दिसत नाहीत. बाकीच्यांचं हे बोलायसाठी व्यासपीठ नाही, त्याला दुसऱ्या व्यासपीठावर जरूर मी बोलीन.
सुप्रिया सुळे, तुम्ही बरोबर वडिलांच्या पावलावर पाऊल टाकताय का? गडकरींची स्तुती करत फडणवीसांना टोमणा मारताय का? सुप्रियाताई, एवढ्यांदा खासदार होऊनही तुम्हाला कळलं नाही की गडकरी आणि फडणवीस एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
जोडी है नंबर वन.
केंद्रात आणि राज्यात अशा त्यांच्या दोन वेगवेगळ्या भूमिका आहेत. पण या दोघांमध्ये राज्याचा विकास आणि लोककल्याणाचा धागा हा समान आहे. विकासाचं राजकारण हा या दोघांचा केंद्रबिंदू आहे. पण ज्यांचं राजकारण केवळ सत्तेभोवती फिरतं, आपलं वर्चस्व, आपलं महत्त्व वाढवण्यासाठीच ज्यांनी अख्खं आयुष्य घालवलं, त्यांच्या डोक्यात या विकासाच्या गोष्टी जाणार नाहीत. आणि तुम्ही तर त्यांचंच प्रोडक्ट आहात. काड्या टाकणं, आग भडकवणं ही तुमची खासियत. तुमचा हा स्वभाव तुम्हालाच लखलाभ असो.